नमस्कार बालमित्र हो, आज आपण पंधरा ऑगस्ट यावरती सुंदर असं भाषण पाहणार आहोत. तिरंगा आमुचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमुचा प्राण आहे, तिरंगा आमुचा प्राण आहे. अध्यक्ष महाशय, पूजन गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज पंधरा ऑगस्ट आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस आपल्याला आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची आठवण करून देतो. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी अथक परिश्रम केले. त्यामुळे सर्व भारतीयांसाठी हा दिवस खूप अनमोल आहे. महात्मा गांधीजी, पंडित नेहरू, सरदार पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोपाल कृष्ण गोखले, लोकमान्य टिळक, सरोजिनी नायडू इत्यादी नेत्यांनी स्वातंत्र्यलढ्यात उडी घेतली. सगळ्या बाजूंनी इंग्रजांना घेरले. अखेर तो सुवर्णदिन उगवला. इंग्रजांनी हार पत्करली. आपली भारतमाता स्वतंत्र झाली. पंधरा ऑगस्ट हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरला गेला आहे. आज आपण स्वतंत्र भारतात अभिमानाने व आनंदाने जगत आहोत. भारतीय स्वातंत्र्यासाठी ज्या हजारो क्रांतिकारकांनी, राष्ट्रभक्तांनी आपले अमूल्य योगदान दिले, प्रसंगी प्राणांचे बलिदान दिले, त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. चला आपण देखील सर्वांनी एकत्र येऊन देशाची सेवा करूया. स्वच्छ भारत, सुंदर भारत करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.